बालकांमध्ये वाढत चाललेल्या न्यूमोनियाच्या धोक्याला थोपवण्यासाठी आरोग्य विभागाने जिल्हा समन्वय समितीची महत्त्वपूर्ण सभा महसूल भवनात आयोजित केली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी विकास मीना होते. आरोग्य तज्ज्ञांच्या अहवालानुसार देशातील एकूण बालमृत्यूंपैकी जवळपास 16.3% मृत्यू न्यूमोनियामुळे होतात. 0 ते 5 वर्षापर्यंतच्या लहान मुलांसाठी हा आजार घातक ठरत आहे. ही चिंताजनक परिस्थिती पाहत जिल्हाधिकारी मीना यांनी स्पष्ट निर्देश दिले की mission sons initiative जिल्ह्याच्या शहरी व ग्रामीण भागात अधिक प्रभावीपणे राबवण्यात यावे. सास मोहिमेमध्ये न्यूमोनियाविषयी जागरूकता, लक्षणे ओळखण्याबाबत मार्गदर्शन, तात्काळ तपासणी आणि उपचार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रतिबंधात्मक उपाययोजना या गोष्टींसाठी व्यापक जनजागृती करण्यावर भर दिला जात आहे. जिल्हाधिकारी मीना यांनी सांगितले, न्यूमोनियाच्या प्रतिबंधासाठी वैद्यकीय उपचारांसोबत समाजस्तरावर मोठी जागरूकता आवश्यक आहे. स्वयंसेवी संस्था, विविध सामाजिक संघटना आणि स्थानीय नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा. सभेला सार्वजनिक आरोग्य विभागाचे अधिकारी आणि विविध संस्थेचे प्रतिनिधी उपस्थित होते. maharashtra24 करिता अक्रम दिवाणी, यवतमाळ.
आपला जे 1% ऑफ पॉप्युलेशन टार्गेट आहे ते कव्हर करायचे, त्यामध्ये आपण इझिली टच करू शकत आहे. आपल्याला थोडा पुष्कळ म्हणजे थोडा जास्त मेहनत करावं लागणार आहे. आता मोस्टली शायद 8वी या 9वी की मुली असेल, 8 to 10 वाला एज ग्रुप रख लो, उसमें से किसी का 8th में भी हो सकती है, कोई 10वीं में भी हो सकती है, डिपेंडिंग ऑन the मतलब कब एडमिशन लिया उस पर. बट आपले सगळे आश्रमशाळा असो किंवा सगळे जिल्हा परिषदचे जे माध्यमिक स्कूल असो किंवा अनुदानित स्कूल असो, त्यामध्ये तुम्हाला कव्हर करावं लागणारच आहे. त्यासोबत काही प्रायव्हेट खाजगी इन्स्टिट्यूट आहे, त्यांच्यासोबत पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकत आहे. ते आपल्याला सेटअप प्रोव्हाइड करतील. आपली टीम तिकडे गेली तर ऑटोमॅटिक कॅम्पमध्ये आपण एकाच वेळी मोठा कॅम्प घेऊन आपण ते आपण वॅक्सिनेशन करू शकत आहे. तो उसका थोडा प्लॅनिंग बनवून कॅम्पिंग मोडमध्ये केला जास्त बेटर आहे as compare to home visit. आणि त्यामध्ये स्कूलमध्ये एकदा कव्हर झाला तर त्याच्यानंतर आपण त्याच्या युनिटमध्ये आधार नंबर वगैरे घेतो. पण आपलं क्रॉस चेक कसा होणार आहे, जसं आपण एक तो इन्स्टिट्यूशन वाईज जाणार आहे, एक आपण होम विजिट मार्फत जाणार आहे. तो जर कोणाला तिकडे वॅक्सिनेशन घेतली असेल, वॅक्सिन घेतली असेल, तर ते परत व्हेरीफाय कसं होणार आहे?